नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण मस्त ओल्या नारळाची खमंग अशी चटणी कशी करायची ते पाहणार आहोत. ही चटणी करायला खूप सोपी आहे आणि खायलाही खूप छान लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी एक वाटी ओल्या नारळाचे काप घेतले आहेत, एक चमचा जिरे, दहा ते बारा हिरव्या मिरच्या, नऊ ते दहा लसूण पाकळ्या आणि थोडासा कढीपत्ता, एक वाटी कोथिंबीर. आता हे सर्व आपल्याला मिक्सरच्या भांड्यात टाकून छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. हिरव्या मिरच्याऐवजी लाल मिरची पावडरसुद्धा वापरू शकता. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून हे बारीक वाटून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने ती चटणी छान अशी वाटून झालेली आहे. कढई गरम करायला ठेवून त्यामध्ये दोन मोठे चमचे तेल गरम करायला ठेवायचे. तेल गरम झाले की यामध्ये पाव चमचा जिरे टाकायचे. आता हे जिरे छान तडतडले की यामध्ये वाटलेलं खोबऱ्याचं मिश्रण टाकायचं आणि आता हे मिश्रण व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. गॅस मध्यम आचेवर ठेवून हे मिश्रण छान असं परतून घ्यायचं आहे. तर सर्व बाजूने एकसारखी चटणी हलवत परतून घ्यायची आहे. ही चटणी दोन ते तीन मिनटं परतून घेतल्यानंतर छान असा खमंग वास येतो. तरी ते तुम्ही पाहू शकता, चटणी छान अशी मोकळी झाली आहे, यातला ओलावा कमी झाला आहे आणि चटणीला छान असा खमंग वास येत आहे. आता गॅस बंद करायचा आणि ते आपली मस्त अशी चटणी तयार झाली. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा आणि व्हिडिओला लाईक शेअर नक्कीच करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.